नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Pramila's Recipesमध्ये छान असे कुरकुरीत व्हेज मंचूरियन तयार करतोय. करायला अगदी सोपे आहे. आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये किंवा गाडीवरती manchurian खातो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने घरच्या घरी केलेले manchurian खायला खूपच मस्त लागतात. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता व्हेज मंचूरियन करण्यासाठी इथं मी पाव किलो कोबी घेतलेला आहे. हे बघा, कोबी छान असा ताजा घेतलेला आहे. 2-3 दिवस फ्रीजमध्ये आणून ठेवलेला कोबी वापरायचा नाही, कारण तो थोडासा मऊ पडलेला असतो. त्याच्यामुळे manchurian केल्यानंतर थोडेसे चिवट होतात आणि लवकर मऊ सुद्धा पडतात. त्यासाठी असा छान ताजाच कोबी वापरायचा. आता आपण कोबीचे 4 भाग करूया. कोबी मी 15 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवला होता आणि नंतर स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे कोबीला काही धूळ माती वगैरे असते ती चांगली निघून जाते. बघा, कोबी छोटा असल्यामुळे मी 2च भाग केलेले. आता मोठ्या खिसणीवरती खिसून घेऊया. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. हा कोबीचा मधला कडक भाग असतो तो खिसायचा नाही, हा काढून टाकूया नंतर. आता इथं सगळा कोबी खिसून झालेला आहे. आता इथं मी एक वाटी भरून गाजर खिसून घेतलेलं आहे. हे आपण ह्या कोबीवरती घालूया. मी एक 2-3 चमचे खिसलेलं गाजर ठेवणार आहे, हे आपल्याला सॉस करता लागणार आहे. आता इथं मी 2-3 फरसबीच्या शेंगांचे तुकडे घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरचींचे असे तुकडे करून घेतलेले. हे दोन्ही पण स्वच्छ धुवून बारीक असे तुकडे केलेले. आता आपण ओबडधोबड असं फिरवून घेऊया. हे बघा, शिमला मिरची आणि फरसबी मी अशी मिक्सर चालू बंद चालू बंद करत ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. फार बारीक करायचं नाही मिक्सरवरती, नाहीतर पाणी सुटतं. किंवा चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता, किंवा बारीक तुकडे जरी केले तरी सुद्धा चालते. आपण चमच्याभर फरसबीचे आणि मिरचीचे हे बारीक तुकडे केलेले बाजूला थोडेसे ठेवूया. आता इथं ओल्या पातीचा थोडासा कांदा मी चिरून घेतलाय, साधारण छोटी वाटी, तोही घालूया. आता इथे मी थोडीशी कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, ती थोडीशी घालूया. आता अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालूया. आता इथं मी 3 कमी तिखट मिरच्याचा ओबडधोबड असा ठेचा करून घेतलाय, तो घालूया. मी इथे कमी तिखट वापरते कारण मुलांकरता बनवते, त्याच्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट वाढवू शकता. आता 1 चमचा भरून चिली सॉस घालूया. आता 1 चमचा सोया सॉस घालूया.
तर इथं मी अर्धा चमचा मिऱ्याची पावडर करून घेतले, तर ती घालूया थोडीशी आणि थोडीशी सॉस करता ठेवूया. आता इथं मी बेडगी मिरची पावडर 1 चमचा घेतले. manchurianला छान रंगसुद्धा येतो आणि थोडंसं हलकंसं तिखटही manchurian होतं, फार तिखट होत नाही. जर तुम्हाला फार तिखट पाहिजे असेल तर तुम्ही घरातलं लाल तिखट अर्धा चमचा आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर किंवा अशी बेडगी मिरची पावडर रंगासाठी वापरू शकता किंवा खायचा रंगसुद्धा इथे चिमूटभर घालू शकता. आता इथे मी टोमॅटोची प्युरी करून घेतले, तर ते आपण छोट्या चमच्याने 2 चमचे घालूया. तुम्ही ह्या जागी टोमॅटो केचप सुद्धा घालू शकता. आता चवीनुसार मीठ घालूया. आता हे सगळं साहित्य मी खोलगट भांड्यामध्ये घेते, म्हणजे चांगलं मिसळून घेता येईल. आता ह्या सगळ्या भाज्या आपण हाताने एकजीव करून घेऊया. घातलेले मसाले पण छान एकजीव होतील आणि थोडंसं भाज्यांना पाणी सुटेल. असं हलक्या हाताने मिसळून घ्यायचं. आता इथं मी 5 चमचे भरून पोहे बारीक करून घेतले, ते सगळंच घालूया. आता इथं मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, त्यातला आपण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया. कॉर्नफ्लॉवर आणि पोह्याच्या बारीक केलेल्या पोह्याच्या पिठामुळे छान manchurian कुरकुरीत होतात. आणि इथं मी 5 चमचे मैदा घेतलाय, त्यातला आपण आधी 3 चमचे इतकाच मैदा घालूया आणि हाताने चांगले एकजीव करून घेऊया. इथे आता आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. भाज्यांना जितकं पाणी सुटलेलं आहे तितक्या पाण्यामध्येच सगळं हलक्या हाताने छान असं मिसळून घ्यायचं. आता सगळं साहित्य मी छान असं मिसळून घेतलेलं आहे. हे बघा, पूर्ण ओलावा ह्या भाजीतला कमी झालेला आहे आणि छान आता गोळे होत आहेत ह्या मिश्रणाचे. ह्या पद्धतीने मिश्रण झालेलं आहे. तर आपण पोह्याचं बारीक पीठ करून घातलेलं, त्याच्यामुळे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला इथे जास्तीचं लागलेलं नाहीये. आता ह्या मिश्रणाचे लगेचच आपण हलक्या हाताने दाबून असे गोळे तयार करून घेऊया. छोटे छोटे manchurian तयार करायचे, छोटे छोटेच करायचे, फारही अगदी मोठे करायचे नाहीत, नाहीतर आतपर्यंत तळले जात नाहीत. आणि हे मिश्रण केल्यानंतर लगेचच आपल्याला गोळे तयार करून तळून घ्यायचे. फार वेळ मिश्रण ठेवलं तर मीठ घातलेलं असल्यामुळे भाज्यांना पाणी सुटतं आणि हे मिश्रण थोडंसं सैल होऊन जातं आणि मग त्याच्यामुळं manchurian कुरकुरीत पण लागत नाहीत खायला. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करायचे, सगळ्या मिश्रणाचे करून घेऊया.
हे बघा, हलक्या हाताने सारे manchurian मी असे गोल आकारात करून घेतलेले. फार दाबून दाबून असे गोल करून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग तळताना आतपर्यंत चांगले तळले जात नाहीत. त्याच्यासाठी आता आपण लगेचच तळून घेऊया. आता इथं manchurian तळण्यासाठी तेल मी कढईमध्ये गरम करण्याकरता ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस थोडासा बारीक करायचा आणि तेलामध्ये manchurian तळण्यासाठी घालायचे. आता हलकेसे तेलावरचे बुडबुडे कमी झालेत, आपण एकदा हलवून घेऊया. हलक्या हाताने असे वर खाली करून छान कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती चांगले तळून घ्यायचे. हे बघा, 4 ते 5 मिनिटांनंतर एकसारख्या रंगावरती छान manchurian तळलेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले. मी केलेल्या रेसिपीज तुम्हाला आवडतात का किंवा मी केलेल्या रेसिपी तुम्ही केल्यानंतर कशा होतात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आता आपण manchurian काढून घेऊया. हे बघा, छान रंग आलेला आहे. बेडगी मिरची पावडर आपण वापरलेली आहे त्याच्यामुळे. आता तेलामध्ये आणखी manchurian आपण तळण्यासाठी घालूया. आता पुन्हा घातलेले manchurian सुद्धा 4-5 मिनिटं छान सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. आता 4 ते 5 मिनिटांनंतर छान असे manchurian दुसऱ्यांदा घातलेले सुद्धा मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळलेले आहेत, काढून घेऊया. चांगलं तेल तापल्यानंतर थोडासा गॅस बारीक करून मगच manchurian तळण्यासाठी घालायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात आणि असे मस्त कुरकुरीतही होतात. आता उरलेले सगळे manchurianचे बॉल आपण असेच तळून घेऊया. हे बघा, सगळे manchurian इथे तळून घेतलेले आहेत, मस्त झालेले आहेत कुरकुरीत. हे बघा, आता आपण सॉस बनवूया. आता सॉस तयार करण्यासाठी मी इथं पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आपण 2 चमचे तेल घालूया. आता तेल गरम झालंय. इथे 5-6 लसूण पाकळ्याचे बारीक तुकडे करून घेतले ते घालूया. लसूण थोडासा सॉस करताना जास्तच वापरायचा. लसूण चांगला परतलेला आहे. आता 2 कमी तिखट मिरच्यांचे अगदी बारीक तुकडे केले ते घालूया. लसूण आणि मिरची चांगली परतवून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथे मिरची करू शकता. आता मध्यम आकाराचे 2 बारीक असे कांदे चिरून घेतले ते घालूया. आता कांद्याबरोबर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट सुद्धा घालूया. कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगली तेलावरती परतवून घेऊया.
आता 3 ते 4 मिनिटं चांगला कांदा परतवून घेतलेला आहे. हलकासा सोनेरी रंगावरती परतलेला आहे आणि मऊ झालेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कांदा परतवायचा नाही. कांदा, भाज्या, चिली सॉस, सोया सॉस हे तुमच्या सगळं आवडीप्रमाणे तुम्ही इथे सॉस बनवताना वापरू शकता. आता आपण थोडंसं गाजर किसलेलं ठेवलं होतं ते घालूया. इथे शिमला मिरची आणि फरसबी आपण बारीक करून घेतलेली ती थोडीशी ठेवली होती, ती सुद्धा घालूया. सगळं चांगलं परतवून घेऊया. आता 2 मिनिटं सगळं चांगलं परतवून घेतलंय. त्याच्यामध्येच आपण थोडीशी कांद्याची पात घालूया आणि सगळं चांगलं कच्चापणा जाईपर्यंत एक 3-4 मिनिटं परतवून घेऊया. आता 3 ते 4 मिनिटं छान सगळं परतवून घेतलेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर ठेवली होती ती सुद्धा घालूया. थोडीशी काळी मिरी पावडर ठेवली होती ती घालूया. आता त्यातच अर्धा चमचा सोया सॉस घालूया आणि अर्धा चमचा चिली सॉस घालूया. 2 चमचे टोमॅटोची प्युरी घालूया. तुम्ही इथे टोमॅटो केचप वापरलात तरी सुद्धा चालेल. सगळं चांगलं एकदा परतवून घेऊया. आता सगळं चांगलं परतवून झालेलं आहे, एकजीव केलेलं आहे. आता सॉसला छान दाटसरपणा येण्याकरता मी ते 1 चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये 2 चमचे पाणी घालून असं पातळ करून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि सगळं चांगलं एकदा मिसळून घेऊया. हे बघा, 2-3 मिनिटं सॉस चांगला मी परतवून घेतलेला आहे. जर सॉस तुम्हाला थोडासा पातळ ठेवायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी एक 2-3 चमचे जास्त घालू शकता. आता सॉसला छान असा रंग यावा म्हणून मी इथे चिमूटभर खायचा लाल रंग घेतलाय तो घालूया. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही घातला ना तरी सुद्धा चालेल. आपण बाहेरून जेव्हा असं चायनीजचे पदार्थ आणतो ना विकत, त्यावेळेला ह्याच रंगावरती असतात, त्याच्यामुळे मी इथे थोडासा रंग घातलेला आहे. आता रंग घातल्यानंतर सॉस चांगला मी मिसळून घेतलेला आहे, छान रंग आलेला आहे. थोडासा सॉस घट्ट वाटतोय, मी 1 चमचाभर वरून आणखी पाणी घालते आणि चांगलं मिसळून घेऊया. आता अंदाजाने मीठ घालायचं. आपण सॉस घातले त्याला सुद्धा मीठ असतं आणि manchurian बनवताना सुद्धा मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे सॉसमध्ये अगदी अंदाजानेच मीठ घालायचं. जर लागलं तर परत वरून घालता येतं, जास्त होऊ शकतं, आधीच नाही घालायचं जास्त. आता सगळं चांगलं आपण मिसळून घेऊया. आता सॉसमध्ये लागतील तेवढे manchurianचे बॉल घालूया आणि सगळं चांगलं मिसळून घेऊया.
हे बघा, ताटामध्ये मी इथे सगळे manchurian काढून घेतलेले. माझ्या आवडीप्रमाणे मी भरपूर कांदा आणि भाज्या वापरून सॉस तयार केलेला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दाटसर किंवा पातळ असा सॉस या manchurian करता करू शकता. अगदी मस्त तयार झालेले आहेत manchurian घरच्या घरी. हे बघा, भरपूर कांदा, भाज्या आणि मसाले घालून केलेलं चटपटीत सॉस आणि कुरकुरीत व्हेज मंचूरियन इथे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. किती छान झालंय बघा. असं घरच्या घरी केलं तर लहान मुलांना, मोठ्या माणसांना नक्की खायला आवडेल. तर आमच्या इथे एक प्लेट घेतली तर त्याच्यामध्ये थोडासा सॉस आणि 4-5 व्हेज मंचुरियनचे बॉल येतात, तर ते 35 ते 40 रुपयाला मिळतं. तर घरच्या घरी जर केलं तर आपले पैसे सुद्धा वाचतात आणि भरपूर असं मनसोक्त मुलांना आणि मोठ्या माणसांना असं व्हेज मंचूरियन घरी केलेलं खायला सुद्धा मिळतं. तर नक्की तुम्ही असं व्हेज मंचूरियन करून बघा. तुम्ही केल्यानंतर ते कसं तयार झालंय हे मला कमेंट करून जरूर सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.